चला आज आपण पावसाळ्यामध्ये उगवणारी रानभाजी तरोटा टाकळ्याची भाजी कशी बनवायची ते आपण पाहूया. माझी आई बनवणार आहे. आईच्या हातची चवच निराळी असते. तर ही भाजी स्वच्छ निवडून निवडून धुवून 5 मिनिट शिजवून घेतलेली आहे. नंतर थंड पाणी टाकून ही असं पिळून घ्यायची आहे भाजी. कढई गॅसवरती ठेवली, त्यामध्ये तेल टाकून ठेसून घेतलेला लसूण टाकला, हिरव्या मिरचीचे तुकडे, बारीक चिरलेला कांदा, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तांबूस कलर येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. नंतर ही भाजी अशी मोकळी करून घ्यायची. त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि कढईमध्ये ही भाजी 5 मिनिट परतून घ्यायची आहे. न खाणारेसुद्धा आवडीनं खातील ही भाजी. अशी एकदम चवीला खमंग व टेस्टी असते आणि आरोग्यदायी आहे. तर आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा.